लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
बदलापुरातील एका नामांकित शाळेत साडेतीन वर्षाच्या दोन चिमुरड्यांवर लैंगिक अत्याचार करणारा आरोपी अक्षय शिंदे याच्याबाबत अनेक धक्कादायक खुलासे आता समोर येत आहे. अक्षय शिंदे याचे तीन वेळेस लग्न झाल्याची माहिती समोर आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार बदलापूर पूर्वेतील खरवई गावात राहणाऱ्या आरोपी अक्षय शिंदेचे वय केवळ चोवीस वर्ष असले तरी त्याचे याआधीच तीन वेळा लग्न झालेले आहे. मात्र त्याच्या तीनही पत्नी त्याला सोडून गेलेल्या आहेत. अक्षयचे शिक्षण दहावीपर्यंत झाले आहे. तो बदलापूरमधील एका शाळेत शिपाई म्हणून काम करत होता. याआधी तो एका इमारतीत सुरक्षा रक्षक म्हणून कार्यरत होता. त्यानंतर एका कंत्राटाद्वारे त्याला आदर्श शाळेत शिपाई ही नोकरी मिळालेली होती. अक्षय कर्नाटकातील गुलबर्गा गावातील असून त्याचा जन्म मात्र बदलापूरमधील खरवई गावात झालाय. तो खरवई गावातील एका चाळीत आपल्या आई वडील, भाऊ आणि भावाच्या पत्नीसोबत राहतो. मात्र गावकऱ्यांनी त्याच्या घरावर हल्ला करत त्याच्या घराची तोडफोड केलेली आहे. अक्षयचे नातेवाईक देखील शेजारीच राहत होते. त्यांच्याही घराची तोडफोड गावकऱ्यांकडून करण्यात आली. या घटनेनंतर अक्षय आणि त्याचे कुटुंब खरवई गावातून गायब झालेले आहे. अक्षयचे तीन लग्न झालेले आहे, पण कोणतीही पत्नी त्याच्यासोबत राहत नाही अशी माहिती गावातील महिलांनी दिलेली आहे. Bureau report, Nashik news, Badlapur.